नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे आहे शापूच्या भाजीपासून रेसिपी. शापूची भाजी वातावर, पित्तावर, पोटाचे काही आजार असतील किंवा सांधी दुखी, गुडघेदुखी याच्यावरती रामबाण उपाय म्हणून शापूची भाजी आहे. तुम्ही कधी केली का? नसली केली तर ह्या पद्धतीने करून पहा, नक्कीच भारी भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला शापूची भाजी निवडून घ्यायची आहे आणि काड्या कमी घ्यायच्या आहेत थोड्या. जर निबार काड्या असतील तर त्या काढून टाकायच्या आहे जाड जाड, आणि कोवळ्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहे. शापू म्हटले का मुलं किंवा मोठी माणसंही कंटाळा करतात, पण या पद्धतीत तुम्ही करून पहा शापूची भाजी, नक्कीच तुमच्या आजारावरती उपयोगी पडेल अशी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता आपली शापूची भाजी निवडून झाल्यावरती खळखळून दोन चार पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. हे पहा, पाणी ओतून घेतलेलं आहे आणि नळाखाली दोन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि परतही मोठ्या भांड्यात ठेवून आपल्याला दाखवत आहे. आणि आता आपण चिरून घ्यायची. चिरायची पद्धत कशी आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पाणी थोडं पिळून घेतलं भाजीतलं आणि मध्ये असं कट करून घ्यायची आहे आणि जुळून घ्यायची आहे आपल्याला आणि बारीक कापून घ्यायची आहे. पहा, आपण देठंसुद्धा घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपण बारीक कापल्याने देठं आपल्या दाताखाली किंवा दातामध्ये अडकत नाही. भाज्या म्हटला का मेथीची भाजी म्हणा, शेपूची भाजी म्हणा, ही दातामध्ये अडकते, पण बारीक कापल्यानंतर अजिबात अडकत नाही अशी रेसिपी तयार होते. आता आपली भाजी कापून तर झालेली आहे, आता पुढच्या कृतीला आपण सुरुवात करू. छान बारीक झालेली आहे कापी भाजी कापून आणि भाजी हिरवी राहायची त्याच्यासाठी काय करायचं आहे ते पण पाहू. हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, तो आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. आणि ही आहे मूग डाळ, अर्धी वाटी भिजत घातलेली आहे, त्याची फुगून छान अख्खी वाटी भरते. एक तासच भर आपल्याला चण्या मुगाची डाळ भिजत घालायची आहे. आता आपण एक कढई ठेवायची आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जिरं फोडणीला द्यायचं आहे. जिरं पोटासाठी खूप छान असतं. आणि ठेचा घालून घ्यायचा आहे आपला आलं सॉरी लसूण आणि मिरचीचा. बारीक केलेले नाही, असंच मोठा मोठा केलेला आहे आणि तो आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तेलामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. ही ट्रिक आहे पहा. तेलात मीठ घातल्याने आपण आता पाण्यामध्ये भिजत घातलेली जी आपली मुगाची डाळ आहे ती परतायला घातल्यानंतर तेल अजिबात उडत नाही बाहेर. नाहीतर तुम्ही कधी पाहिलं आहे का, तेलामध्ये जर आपण पाण्याचा पदार्थ घातला तर आपल्या गॅसवरती सगळं तेल उडलं जातं. पण आपण मीठ घालून जर तेलामध्ये असे डाळ किंवा काय फ्राय केलं तर अजिबात तेलाचे शिंतोडे गॅसवर उडत नाही. आता मुगाची डाळ घालून घेतलेली आहे आणि छान खमंग परतून घ्यायची आहे आपल्याला. त्यापूर्वी त्याच्यात घातलेला आहे मी अर्धा चमचा हळद. मैत्रिणींनो, भाजीत हळद घाला किंवा नका घालू, पण मी घातलेली आहे. याचा अर्थ म्हणजे आपले भाजीला चवही चांगली येते आणि कलरही छान येतो भाजीचा. आता सगळीकडून हलवून घेतल्यानंतर डाळीला कलरही आलेला आहे हळदीचा आणि आपला गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि आपली भाजी घालून घ्यायची आहे. चण्याची डाळ वाटीमध्ये थोडी उरलेली ती सुद्धा घालून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, ग गृहिणी म्हटलं का असं काही वाया घालवत नाही, थोडंफार असलं तरीसुद्धा रेसिपीमध्ये घालायचा प्रयत्न करत असते. आता आपली भाजी कापून घेतलेली आहे, ती चाळणीत ठेवून घेतलेली आहे आणि पाणी निथळून झालेलं आहे त्याचं. आता कढईत घालून घेतलेली आहे. आपली भाजी हिरवी कशी राहायची ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. परतून घ्यायची आहे सगळ्या आपल्या मुगाच्या डाळीमध्ये सगळीकडे हलवून. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा सबस्क्राईब करा केलं नसले तर. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आणि तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा मला कळवा, कारण रेसिपी साध्या सोप्या अशाच माझ्या असतात, पटकन होणाऱ्या, अजिबात वेळ न लागणाऱ्या, जास्त सामग्री नसणाऱ्या अशा रेसिपी असतात. तुम्हाला आवडत असल्या तर एक कमेंट जरूर करत जा आणि रेसिपी करूनही पाहत जा आणि कशा वाटल्या त्यासुद्धा मला कळवत जा. तुमची एक कमेंटसुद्धा उत्साहदायक ठरला जातो, कारण रेसिपी म्हटलं का करायला आपल्याला उत्साह लागतो. तुम्ही कमेंट केली तर छान उत्साह येतो आणि घरचं चॅनलसारखं वाटतं का तुम्हालाही घरच्या चॅनलसारखं वाटलं पाहिजे असं माझं चॅनल आहे. नक्कीच रंजना चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आपली भाजी आता शिजलेली आहे. एक वाफ दिलेली आहे मी झाकण ठेवून. ह्या भाजीला तुम्ही झाकण ठेवलं तरीसुद्धा कलर बदली होत नाही शापूच्या भाजीचा. आपली वाफ बसलेली आहे आणि आपली मूग डाळही शिजलेली आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी सांगणार आहे आपल्याला काय घालायचं आहे. याच्यामध्ये आहे आपला आमचूर पावडर थोडीशी घातलेली आहे आणि थोडंसं आहे त्याच्यामध्ये काळं मीठ. हे ह्याच्यासाठी घातलेलं आहे कारण काळं मीठ आपल्या पोटासाठी आणि आमचूर पावडर पचनासाठी खूप हेल्दी असते, म्हणून आपल्याला असं सगळं घालून शेपूची भाजी करायची आहे. नक्कीच आजारांवरती उपयोगी पडणारी शेपूची भाजी करून पहा आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल. झालेली आहे, आता वाढून घेऊ. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा तोंडी लावायला खा. मस्त भाजी झालेली आहे. मुगाची डाळ घाल घालून हेल्दी भाजी करून पहा आणि आवडली तर लाईक करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. उत्साह याच्यासाठी येतो, तुम्ही कमेंट करतात घरच्यासारखं आणि तुम्हाला आवडतात रेसिपी, त्याबद्दल धन्यवाद मनपूर्वक. बाय बाय, भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. आणि तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करत जा, रंजना किचनला शेअर करत जा आणि सबस्क्राईबही करत जा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच काही नवीन रेसिपीमध्ये. बाय, तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण पहा.